अगं, ज्या रोपांसोबत आपण येथे खेळलो बागडलो ती आजही तशीच झुलताहेत तरुणपणाचा साज लिहून. किती रम्य वाटतात त्या आठवणी जेव्हा आपण खेळायचो माळाच्या बनात. माळाच्या बनात भातुकलीच्या खेळात, माळाच्या बनात भातुकलीच्या खेळात राजा राणी आपण व्हायचो पोरात. रोपांची त्या झाडे झाली मोठी दाट, रोपांची त्या झाडे झाली मोठी दाट, तुझ्या माझ्यासारखेच शोधती वाट. सवे बाळगणारी ती फुलपाखर, सवे बाळगणारी ती फुलपाखर, फुलविला संसार सोसून दुखर. धरणी तीच आहे नभ तेच आहे, धरणी तीच आहे नभ तेच आहे, बालपणाठाई तारुण्य भरलं आहे. तेव्हा सूर्य रागवे नि खेळ थांबे, तेव्हा सूर्य रागवे नि खेळ थांबे, आता चंद्र सुखवून खेळ लांबे. हऱ्या नाऱ्या गंगीनी ठगू, हऱ्या नाऱ्या गंगीनी ठगू, जाई जुई आता कधीतरी ढगू. डाव तेव्हाचा तो मोडण्यासाठीच होता, डाव तेव्हाचा तो मोडण्यासाठीच होता, आता राहू दोघ आण घेऊन हाता, आता राहू दोघ आण घेऊन हाता, आण घेऊन हाता.